काश्मीरमधील जवान घेणार सोलापुरी फराळाचा आस्वाद.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, 7 रस्ता, Solapur.
Solapur शहरातील सैनिक मित्र परिवाराकडून 12 वर्षांपासून सीमेवरील सैनिकांना फराळ पाठवला जातो. यंदाचा फराळ हा काश्मीरमध्ये सीमेचे रक्षण करणाऱ्या जवानांना पाठवण्यात आला आहे. मंगळवार 14 ऑक्टोबर रोजी झालेल्या कार्यक्रमात माजी सैनिकांकडे हा फराळ सुपूर्द करण्यात आला. होटगी रोड परिसरातील रघुनंदन अपार्टमेंट इथे हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी नायब सुभेदार जुगेंद्रनाथ सिंह, ओमप्रकाश, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मेजर मिलिंद तुंगर, सहाय्यक जिल्हा सैनिक अधिकारी संजीव पवार, आप्पासाहेब कडक, बाळासाहेब खराडे, उमेश राठोड यांच्यासह पविता पात्रे, वर्षा लटके, मिलिंद तुंगर म्हणाले, दिवाळी हा सर्वात मोठा सण आहे. हा सण साजरा करत असताना सैनिक सीमेवर कर्तव्यासाठी हजर असतात. त्यांना या उपक्रमात सहभागी करून घेण्याचा उपक्रम खूप चांगला आहे. सोलापूरकरांनी तयार केलेला फराळ आधी पुण्यात जाईल आणि तिथून झेलम एक्सप्रेसने जम्मू काश्मीरमधील जवानांपर्यंत पोहोचेल.
मेजर मिलिंद देवदत्त तुंगार, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी, Solapur. मला खूप आनंद होत आहे की सैनिक परिवारातर्फे देशाच्या सीमेवर संरक्षण करणारे माझे सहकारी जे अखनूर सेक्टर, रजौरी सेक्टरमध्ये आहेत, कार्यरत आहेत, ते दिवाळीला सुट्टीवर घरी येऊ शकत नाहीत, म्हणून घरचा फराळ, घरचा स्नेह त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मिरजगावकर सर, स्नेहाताई, सोनी माताजी आणि सर्व कुटुंबातील सदस्यांनी एक अनोखा कार्यक्रम इथं दिलेला आहे. आणि हे जी स्वीट दिलेले आहेत दिवाळीसाठीचे, ते तात्काळ आम्ही उद्या पुण्याला झेलम एक्सप्रेसच्या मार्फत जम्मू तावीला आणि जम्मू तावीच्या नंतर एक मिलिटरीच्या गाडीमधून अखनूर सेक्टरमध्ये पाकिस्तान बॉर्डरपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आणि ह्यावेळेला सर्व सैनिकांपर्यंत वेळेत दिवाळी साजरी होण्यासाठी आम्ही आणि विशेषतः सैनिक परिवाराने जी मदत केलेली आहे त्याबद्दल मी खरोखरच सैनिक परिवारातील सर्व सदस्यांना मनापासून धन्यवाद देतो.
मी नेहा मिरजगावकर. सीमेवरील बांधवांसाठी आपण दिवाळीची मिठाई गिफ्ट पाठवत आहोत. हे 11वं वर्ष आहे की सैनिक मित्र परिवार सीमेवरील बांधवांना, सैनिक बांधवांना दिवाळी मिठाई पाठवत आहे. जेव्हा हा उपक्रम सुरू केला तेव्हा आम्ही एक तिघी चौघी मैत्रिणी मिळून हा उपक्रम सुरू केला. पण आज इतका मोठा परिवार आहे की सगळ्यांच्या मार्गदर्शनानं मी हा उपक्रम आज मोठ्या प्रमाणात करत आहे. पहिल्या वर्षी अगदी जेमतेम 15 किलो मी पाठवला असेल आम्ही, पण ह्या वर्षी आता 100 किलो आम्ही फराळ पाठवत आहोत. या वर्षी जम्मू काश्मीर बॉर्डरवर आपण हा फराळ पाठवत आहोत. Solapur पूरग्रस्त असल्यामुळे हा कार्यक्रम जेव्हा नियोजन करण्यात आला, इतका काही म्हणजे जो आपण इथेच इथल्याच लोकांसाठी प्रथमतः Solapur नागरिक तत्परतेनं उभं राहिलं आणि इथे आपण खूप सारं सहाय्य केलं पूरग्रस्तांना. मग सैनिक मित्र परिवाराच्या वेळेस मला पहिल्यांदा थोडा प्रतिसाद कमी आला, तरी पण पाठवायचा आहे हा संकल्प आहे. जेमतेम 50-60 किलोपर्यंत निधी आला होता आणि तयारी केली की तेवढा तर तेवढा पाठवू. पण आज मला सांगावाला अभिमान वाटतो की सगळ्यांनी पुन्हा दरवर्षीसारखं उत्साहानं आम्हाला सहकार्य केलं आणि आज आपण 100 किलो मिठाई पाठवत आहेत. प्रत्येक भारतीयाने एक कृतज्ञतेचा दिवा आपल्या अंतरंगात कायम सदैव तेवत ठेवावा, तो ह्या आपल्या सैनिक बांधवांसाठी. आज ते सैनिक आहेत म्हणून आपण आपल्या घरात सुरक्षित आहोत. ते आहेत सीमेवर अहोरात्र जागरण करत, थंडी, ऊन, पाऊस, वारा सगळं काही ते सहन करत अगदी अखंड जागरूकपणे उभे आहेत भारत मातेसाठी. त्यांच्या हृदयात फक्त भारत माता आहे आणि त्यांच्या ह्या बलिदानामुळे, त्यांच्या ह्या त्यागामुळे आज आपण इथे सुरक्षित आहोत. तर मला प्रत्येक भारतीय नागरिकाला हेच सांगावं वाटतं की आपल्या हृदयात एक दिवा सैनिकांसाठी अखंड तेवत ठेवा.
यावेळी नेहा मिरजगावकर, नागेश मिरजगावकर, कविता मिरजगावकर, दीपाली हत्ती, दीपा मेहता, हेमा पटेल, प्रमिला सोनी, स्मिता मयेकर, प्रज्ञा कुलकर्णी, ज्योत्स्ना दुस्सल, उन्मणी जंगे, अतिश शिरसट आदी मान्यवर उपस्थित होते.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे locks. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.